shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील भिस्तबाग चौक येथे महानगरपालिकेच्या नो पार्किंग झोनमध्ये महिला पार्किंग अटेंडंटने वाहन हटवण्यास सांगितले असताना चालकाने वाहन चालू करताना वाहनाचे चाक थेट अटेंडंटच्या उजव्या पायावरून नेले आणि मदत न करता घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी सविता ज्ञानदेव लोहारे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मार्च एंडमुळे पोलिसांच्या कारवायांना सध्या जिल्ह्यात वेग आला आहे. जिल्ह्याभरात वाहनांची तपासणी केली जात आहे. लायसन्स, नंबर प्लेट क्षमतेपेक्षा जास्त लोकांना वाहनात बसवणे, वाहतूक नियमांचे उल्लंघन करणे, ट्रिपल सीट, काका दादा भैयांच्या नंबर प्लेट, विना नंबर विना परवाना आदी नियमानुसार कारवाई केली जाते. तसेच दंडही आकारला जातो. सध्या अहिल्यानगर शहरात अशा कारवायांना वेग आला आहे. पुणे बसस्थानक स्वस्तिक चौक येथे कारमधून प्रवास करणाऱ्या महिलेकडील सोन्याचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम लुटून तिला धक्का देत कारबाहेर ढकलून दिल्याची धक्कादायक घटना रविवारी दुपारी घडली. मात्र कोतवाली पोलिसांनी वेगाने तपास करत अवघ्या काही तासांतच संशय आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून बारा लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विनीत गोसावी असे त्याचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार उपनगरातील एम जी रस्त्यावरील दत्त मंदिरासमोर लावलेल्या दुकानाच्या फलावरून झालेल्या वादातून तिघांनी मिळून बेकरी चालकाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी बेकरी चालक दिनेश भाऊसाहेब कराळे यांनी रुग्णालयात उपचार सुरू असताना दिलेल्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील नालेगाव परिसरात एका तरुणाने कोयत्याचा धाक दाखवून दहशत केल्याची घटना घडली आहे. तोफखाना पोलिसांनी तातडीने कारवाई करत संशयितास ताब्यात घेतले. त्याच्यावर भारतीय शस्त्र अधिनियमाच्या कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षय दत्तू पवार असे त्याचे नाव आहे. पोलीस अंमलदार गोरख धाकतोडे यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.